नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 8100 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 540 क्विंटल, किमान दर 5755 रुपये, कमाल दर 6095 रुपये, सर्वसाधारण दर 5755 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली 98 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती जालना अवकाली 110 111 क्विंटल, किमान दर 5150 रुपये, कमाल दर 5950 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये जात आहे. लोकल हरभरा.